आणि आता बातमी कोल्हापूरमधून. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढतोय. पंचगंगा, भोगावती या नदीच्या पाणी पातळ्यांमध्ये वाढ झाली आहे. राधानगरी धरणाचे 3 दरवाजे उघडण्यात आलेत. कोल्हापूर जिल्ह्यातल्या 31 बंधारे हे पाण्याखाली. नदीकाठच्या गावांना या सगळ्यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आला. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी अमर पाटील माझ्यासोबत आहेत. अमर, कोल्हापूरमध्ये पावसाचा जोर वाढलाय, दोन्ही नद्यांच्या पाणी पातळींमध्ये वाढ झालेली आहे, सतर्कतेचा इशारा आहे. सध्याची कोल्हापूरची स्थिती काय आहे?
प्रशांत, गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या पावसाने धरण क्षेत्रामध्ये जोरदार पावसाची सुरुवात होती आणि राधानगरी धरण 100% भरल्यानंतर स्वयंचलित दरवाजे उघडले जातात, रात्री दरवाजे उघडले, त्यामुळे नदीची पाणी पातळी आता झपाट्याने वाढत आहे.
जी जी
पंचगंगा असेल, भोगावती असेल, सरस्वती असेल, ज्या नद्या या आता शहरापासून जवळ जातात की आता पंचगंगेची शहरातून जाते वाहते, त्यामुळे कोल्हापूर शहरातील ज्या नदीकाठचे गाव आहेत किंवा नदीकाठची शहराला लागून असलेले भाग आहेत त्यांना रात्रीपासूनच सतर्कतेचा इशारा दिलाय.
जी जी जी
कारण जरी शहरामध्ये पाऊस कमी असला तरी धरण क्षेत्रामध्ये पाऊस जोरदार आहे.
जी
कोल्हापूर जिल्ह्यातील सगळ्यात जास्त धरणं असलेली छोटी छोटी धरणं आहेत ती बंधारे भरलेले आहेत आणि 31 बंधारे पाण्याखाली गेले आहेत, त्यामुळे आता वाहतुकीची खोळंब उडलेली आहे.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद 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 अमर, आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता. आपण या संदर्भातल्या बातम्यांवरती लक्ष केंद्रित करत राहा.